आपी दो तो आ च्का बाइ टाम, � Trustee और tamabra हा तो आघ बूँट हो था जिस पर झे भूआ रा रऒा णिывает6 साहब حاجه नाही मुठ मुया मुया काय काय बाजारात मुळे काय काम आहे कोण नाव पाहिजे दे मला नुसते नाव खाल्ते मुया मुया ए बुडा मला चालत ए मी नाव तो बगत चालले काय ग मी नाव सगळे माल हा नी नी आला कोंडाला कंडोम लाऊ ए पाऊडर लाऊ पाऊडर लाऊ ऑर्डर मनायचा शिस्ती झालं मागे सीरी झालं नी मागे पुढे आग पुढे पुढे आगी आई तुला तरी बोलली बोलली काय झालं बोलला

तुला काही जरा दिसतो का मी तो काही जडाय काय तो हे खरं नाही तुला बोल काय काय कंपनी बोलवाय मीडिया हीच तुला रिपोर्ट आहे कोणाला सांगू लागतो सहा नंबर आहे का दिसतो का

नाई जरा परी हो चल रे का जरा दिलेला का नाही काय दिलेला की मी जालो हवा नाही का मी एकदम दात छिडेला नाही

ಅಲ್ಲಿ ಚಂದದ ನಾಯ್ಬ್ರೋಜೆಕ್ಟಿಕ್ ಅಲ್ಲಿ ರವಾಣಾ